मित्रांनो, कल्पना करा, तुमच्याकडे अफाट ताकद आहे, ज्ञान आहे, युद्धकला आहे, पण तरीही समाज तुम्हाला मान देत नाही. तुम्हाला सतत तू सूतपुत्र आहेस म्हणून हिणवलं जातं. तुमचं खरं वंशपरंपरागत स्थान कुणालाच माहिती नाही आणि तरीही तुम्ही आयुष्यभर निष्ठा, दानशीलता आणि पराक्रमात जगता. अखेरीस मृत्यू आल्यानंतरही तुमचं नाव दानवीर कर्ण म्हणून अमर राहतं. हो, हाच कर्ण म्हणजे महाभारतातला सर्वात शूर पण दुर्दैवी नायक आणि हाच कर्ण शिवाजी सावंत यांच्या मृत्युंजय या महाकादंबरीत जिवंत होतो. आज आपण या अद्वितीय पुस्तकाचा सखोल सारांश जाणून घेणार आहोत. पण हा फक्त सारांश नाहीये, तर प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला एक जीवनधडा मिळणार आहे, जो तुमच्या आयुष्यात प्रेरणा देईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण कर्णाच्या जीवनकथेच्या प्रत्येक टप्प्यात तुमच्यासाठी एक अमूल्य शिकवण दडलेली आहे. 1. प्रस्तावना आणि कादंबरीची रचना. मृत्युंजय ही फक्त महाभारताची कथा नाही, ही एका नायकाची, कर्णाची, जी आयुष्यभर उपेक्षा, अपमान आणि संघर्षात जगली, पण तरीही दान, निष्ठा आणि पराक्रमाने अमर झाली, अशी कथा आहे. शिवाजी सावंत यांनी या कादंबरीला एक वेगळीच शैली दिली आहे. ही कथा केवळ कर्णाच्या दृष्टिकोनातून नाही, तर कुंती, दुर्योधन, कृष्ण, शोन, अश्वत्थामा आणि इतर पात्रांच्या दृष्टिकोनातूनही सांगितली आहे. त्यामुळे वाचकाला एकाच नायकाचे अनेक पैलू समजतात. जसं जीवनात आपल्याबद्दल लोकांची वेगवेगळी मतं असतात, तसंच या कादंबरीत कर्णाचं व्यक्तिमत्व अनेक रंगात उलगडतं. शिवाजी सावंतांनी या पुस्तकाला मानवी वेदना आणि शौर्य यांचं महाकाव्य म्हटलं आहे. कर्णाचं जीवन हे फक्त महाभारतापुरतं मर्यादित नाही, तर ते प्रत्येक माणसाच्या आयुष्याशी जोडलेलं आहे. संघर्ष, अपमान, निष्ठा आणि आत्मत्याग या मूल्यांनी भरलेलं. 2. कर्णाचा जन्म आणि ओळख. कर्णाचा जन्म हा स्वतःच एक मोठा संघर्ष होता. कुंतीने तरुण वयात मिळालेलं वरदान वापरून सूर्यदेवाला पाचारण केलं आणि त्यांच्याकडून एक तेजस्वी पुत्र जन्मास आला. पण तो विवाहबाह्य असल्याने समाजात बदनामीची भीती वाटली. कुंतीने नवजात बाळाला टोपलीत ठेवून नदीत सोडलं. हे बाळ एका सारथ्याला, अधिरथाला मिळालं आणि त्याची पत्नी राधेने त्याला आपल्या लेकरासारखं वाढवलं. म्हणूनच कर्णाला सूतपुत्र ही ओळख मिळाली. त्याला माहीत नव्हतं की तो प्रत्यक्षात सूर्यपुत्र आहे. समाजाने त्याचं खरं अस्तित्व नाकारलं आणि त्याला कायम कमी लेखलं. पण इथूनच कर्णाची खरी ताकद उभी राहिली. त्याने परिस्थितीवर रडून वेळ घालवला नाही, तर स्वतःच्या परिश्रमाने आणि कष्टाने आपलं स्थान निर्माण केलं. जीवनधडा: समाज आपल्यावर कितीही लेबल्स लावो, आपलं खरं मूल्य आपल्या कर्मावर ठरतं, जन्मावर नाही.
3. शिक्षण आणि प्रतिभा. कर्ण बालपणापासून धनुर्विद्येत अत्यंत प्रवीण होता, पण तो सूतपुत्र असल्यामुळे द्रोणाचार्यांनी त्याला शिष्य म्हणून स्वीकारलं नाही. तरीही त्याने हार मानली नाही. तो परशुरामाकडे गेला आणि ब्राह्मण असल्याचं खोटं सांगून शिष्यत्व घेतलं. कर्णाने अपार मेहनतीने धनुर्विद्या शिकली. परशुरामही त्याच्या कौशल्याने चकित झाले. पण एके दिवशी सत्य उघड झालं की कर्ण ब्राह्मण नसून सूतपुत्र आहे. त्यामुळे रागावलेल्या परशुरामाने त्याला शाप दिला की सर्वात महत्त्वाच्या वेळी तुझे शस्त्रज्ञान तुला विसरेल. हाच शापच नंतर कुरुक्षेत्राच्या रणांगणात त्याचा मृत्यूचं कारण ठरला. जीवनधडा: फसवणुकीवर मिळवलेलं ज्ञान टिकत नाही, पण मेहनतीचं मूल्य कधीच वाया जात नाही. 4. दुर्योधनाची मैत्री. कर्णाचा खरा वळण दुर्योधनाच्या आयुष्यातून आलं. जेव्हा अर्जुनाने कर्णाला अपमानित केलं आणि त्याचा वंश विचारला, तेव्हा दुर्योधनाने त्याला अंगराज म्हणून सन्मान दिला. हा एकमेव क्षण होता जेव्हा कोणीतरी त्याच्या क्षमतेला ओळख दिली. त्यामुळे कर्णाने आयुष्यभर दुर्योधनाशी निष्ठा ठेवली. त्याला ठाऊक होतं की दुर्योधन चुकीचा आहे, पण तरीही त्याने आपलं वचन पाळलं. जीवनधडा: खरी निष्ठा म्हणजे सुखदुःखात मित्राचा साथ देणं, पण चुकीच्या माणसाशी निष्ठा ठेवल्यास आपलं जीवन उद्ध्वस्त होऊ शकतं. 5. दानशूर कर्ण. कर्णाला का दानवीर म्हटलं जातं? कारण त्याचं आयुष्य दानात गेलं. त्याचं कवच कुंडलही त्याने इंद्राला दान दिलं, ज्यामुळे त्याचा मृत्यू निश्चित झाला. कोणीही मागायला आलं तर त्याने कधीही नाही म्हटलं नाही. दान हे त्याच्यासाठी अहंकार नसून धर्म होतं. म्हणूनच लोक त्याला मृत्यूनंतरही लक्षात ठेवतात. जीवनधडा: दान म्हणजे केवळ वस्तू देणं नाही, तर स्वतःचा अहंकार दूर करून दुसऱ्याच्या गरजा पूर्ण करणं. 6. कुंतीचा गुप्त सत्य उलगडा. महाभारत युद्ध सुरू होण्यापूर्वी कुंतीने कर्णाला गुपित सांगितलं की तू माझा पहिला मुलगा आहेस, त्यामुळे तू पांडवांचा मोठा भाऊ आहेस. कर्णासाठी हा क्षण हृदयद्रावक होता, पण त्याने आईला एक वचन दिलं की मी अर्जुनाशिवाय इतर कोणत्याही पांडवावर बाण सोडणार नाही. जीवनधडा: काही वेळा सत्य खूप उशिरा समोर येतं, पण आपल्या निवडी, आपली निष्ठा त्या सत्यापेक्षा बलवान ठरतात. 7. महाभारत युद्ध आणि कर्णाचा संघर्ष. कुरुक्षेत्रात कर्णाने अपार शौर्य दाखवलं, पण नियतीने त्याला दिलेला शाप टाळता आलं नाही. ब्रह्मास्त्र विसरलं, रथाचा चाक जमिनीत अडकलं आणि त्याच क्षणी अर्जुनाने त्याला मारलं. जीवनधडा: आपण कितीही शक्तिशाली असलो तरी नियतीकडून कुणीही सुटत नाही, पण शेवटपर्यंत लढणं हेच खरं वीराचं लक्षण आहे. 8. कर्णाचा अंत आणि मृत्युंजय. कर्णाचा मृत्यू झाला, पण त्याचं दान तिथेच थांबलं नाही. मृत्यूनंतरही देवांना त्याच्या दानाची आठवण राहिली, म्हणूनच तो मृत्युंजय ठरला, म्हणजे मृत्यूवर विजय मिळवणारा. जीवनधडा: माणूस शरीराने मरतो, पण त्याच्या उदात्त कृतींनी तो अमर राहतो.
लेखकाचा संदेश. शिवाजी सावंतांनी या कादंबरीतून स्पष्ट केलं की खऱ्या अर्थाने यश म्हणजे सत्ता किंवा विजय नव्हे, तर निष्ठा, दानशीलता आणि माणुसकी आहे. कर्ण हा जरी पराभूत झाला तरीही तो आपल्या मूल्यांमुळे अमर झाला. निष्ठेचा खरा अर्थ अपमान असूनही आत्मविश्वास टिकवण्याची कला, दानातून मिळणारा आनंद, नियतीवर विश्वास ठेवूनही शेवटपर्यंत लढण्याची ताकद. मित्रांनो, कर्णासारखा वीर आपण होऊ शकतो का? कदाचित नाही, पण कर्णासारखं निष्ठावान, दानशील आणि पराक्रमी नक्कीच होऊ शकतो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर BookBoli चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत आपण डेल कार्नेगीचं अमर पुस्तक How to Win Friends and Influence पीपलचा मराठी सारांश घेणार आहोत. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. लक्षात ठेवा, खरी श्रीमंती म्हणजे पैसा नाही, तर आपले कर्म, निष्ठा आणि माणुसकी आहे.